नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सौ शीतल विजय चौगले यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. तुम्ही आज या व्यासपीठावर आलात, तुमचं सहर्ष स्वागत.
Thank you.
आता तुम्ही सामाजिक कार्य करता, महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी तुम्ही उल्लेखनीय कार्य केले, तर याची सुरुवात कधी झाली, काय सांगाल?
सुरुवात म्हणजे ॲक्च्युली अशी झाली की कोरोना टायमिंगमध्ये जो कोरोनाचा ॲक्च्युली वेळ होता त्या वेळेत कोणालाच कुणाचीच मदत मिळत नव्हती. अशा टायमिंगमध्ये मी स्वतः पॉझिटिव्ह होते. त्यावेळेस मी स्वतः अनुभव घेतला होता की माझ्यापर्यंत माझ्यापर्यंत फक्त मदत पोहोचवणारी माझी एक मैत्रीण होती उमा पाटील. त्यानंतर मी हा विचार केला की आज मी या कंडिशनला असून सुद्धा मला आजपर्यंत म्हणजे या इथं येऊन मला मदत नाही मिळाली तर बाकीच्या लोकांचा काय हाल झाला असेल. ज्यावेळेस क्वारंटाईनचा टायमिंग ज्यावेळेस चौदा दिवसानंतरचा माझा संपला त्यानंतर मग मी पण सेम मग अशा लोकांना मदत करायला सुरुवात केली. कोणाला फूड पॅकेट्स पोस्ट केले, कोणाला कपड्याची मदत लागत होती तिथं पण पोस्ट केली. इव्हन हॉस्पिटलमध्ये पण काय जर लागत असेल तर ते सर्व्हिस तिथं प्रोव्हाइड केली.
म्हणजे कोरोना हा तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला, तुम्ही तेव्हापासून सुरुवात केली.
भरपूर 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 सुरुवात केली. हां.
तर मग खास करून तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न करता, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. महिला सक्षमीकरणासाठी म्हणायला जर गेलं तर आता माझा ऑलरेडी दोनशे तीस महिलांचा ग्रुप आहे ज्याद्वारे मी काम करते. आणि महत्वाचं म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी माझा महिलांचा मोस्ट माझा उद्देश हाच राहिलाय की महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं. स्वतः भले ते थोडे पैसे कमवा पण स्वतः इंडिपेंडंट व्हा, तुम्ही स्वतःचे चार पैसे कमवा, स्वतःच्या पायावर उभं राहा आणि स्वतःच्या कामाची सुरुवात करा.
महिला सक्षमीकरण खूप काळाची गरज झाली या समाजामध्ये.
गरज आहे. हां.
त्याचबरोबर आता तुम्ही वेगवेगळ्या पदावर तुम्ही कार्यरत आहात, त्या पदाची माहिती आणि त्या पदावर तुम्ही आहात तर काय काम करता त्याच्यावर?
हं. ओके, जसं आता सांगायचं झालं तर एम आय टी म्हणजे आपलं पुणे एम आय टी आहे ना, तिथं राष्ट्रीय सरपंच संसद म्हणून आहे, त्यात मी तदवीर समन्वयक म्हणून काम बघितलं. त्यात तिथं गेल्यावर हे समजलं की जे गाव लेवलची कामं असतात, जी ग्रामपंचायत वगैरे, त्या मोस्टली म्हणजे आमचा एक प्रोजेक्ट चालू होता, आता जस्ट आहे तो प्रोजेक्ट अजून चालू, की जे बेस्ट सरपंच आहेत प्रत्येक गावची, म्हणजे आदर्श सरपंच किंवा एखादं गाव दत्तक घ्यायचं, एकदा गाव दत्तक घेतलं आपलं राधानगरी तालुक्यातलंच आहे, बेस्ट सरपंच अवॉर्ड आपण घेतोय त्यांचे, आता मे बी एक दोन तीन महिन्यात ते कार्यक्रम होतील त्यांचे, आणि त्याच्याद्वारे तो प्रोजेक्ट त्यांनी चालू केला.
हम्म.
दुसरं दुसरा ग्रुप म्हणजे राजे फाउंडेशनची महिला अध्यक्ष म्हणून जिल्हाध्यक्ष माझ्याकडे पद आहे ते, त्याद्वारे पण सेम प्रोसेस होती की जे गरीब मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, त्यांच्यापर्यंत खाऊ पोचवायचा किंवा कुठली मदत लागते तर ती पोचवायची. इव्हन अनाथ आश्रम, वृद्धाश्रममध्ये सावली केअर सेंटरला जास्त मोस्ट मी तिथंच अटॅच आहे सावली केअर सेंटरला.
कुठल्या लेवलची मदत लागेल ती त्यांच्यापर्यंत पोच करायची अशी होती.
हम्म.
आणि आता स्वतः मी इंदू फाउंडेशन माझ्या मम्मीच्या नावाने चालू केलंय. त्याच अंतर्गत माझ्याकडे आता दोनशे तीस महिला आहेत.
हम्म.
त्यांचं आता मग आहेत आता छोटे छोटे प्रोजेक्ट चालू आहेत त्यांचे, जसं की घरगुती काम एखादं काय असेल ते त्याचे क्लासेस घ्यायचे, असे वेगवेगळे उपक्रम त्यांच्याद्वारे आता इंदू फाउंडेशन मार्फत चालू आहेत. तसंच आता D P fi D P micro finance म्हणून आहे, त्यांचं पण काम बघते मी.
हम्म.
ॲक्च्युली त्यांच्या थ्रू मोस्टली ज्या माझ्या महिला होत्या, आता मी एकशे छप्पन एकशे साठ लेडीज आहेत ज्या सावकारकीत आणि व्याजाच्या कर्जात अडकल्या होत्या, त्यातनं त्या बाहेर पडायला लागल्यात. आणि त्याचे सर्वे सर्व आहेत डी पी मायक्रो फायनान्सचे दिलीप पाटील सर, तसेच गणेश पाटील सर आणि आकाश बाबर सर यांचा माझ्यावरचा जो विश्वास आहे तो खूप लाख मोलाचा होता. आणि त्यांच्याद्वारे माझ्या महिला ज्या या व्याजात आणि सावकारकीत अडकल्या होत्या त्यातनं त्या बाहेर पडायला लागल्या. त्यासाठी त्यांचंही मला याच्या थ्रू आभार मानायचे होते की तुमच्यामुळे मला असं पाठबळ मिळालं आणि त्यांचा जो माझ्यावरचा विश्वास होता तो मी सार्थकी ठरवायला लागलोय.
नक्कीच मॅडम. आणि या कार्याची दखल घेऊन तुम्हाला विविध पुरस्कार सुद्धा मिळाले, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, खूप छान वाटतंय. कौतुक केलेलं कोणाला नाही आवडत, <laughs> मलाही आवडतंय. महत्वाचं म्हणजे जी कौतुकाची एक छोटीशी थाप असते ना, ती खूप मोठं काम करून जाते. म्हणजे अजून नवीन काम करायला आम्हाला प्रोत्साहन मिळतंय. त्यामुळे पुरस्कार मिळाले, भरपूर मिळाले पुरस्कार. ते कौतुकच होतं माझं, माझ्या फॅमिलीसाठी खूप मोठं हे होतं की एखादी मी मोस्टली मी माझ्या घरात एकटीच लेडीज आहे, सगळे हे आहेत जेंट्सच आहेत ॲक्च्युली, मिस्टर माझे दीर सासरे वगैरे, मुलगा मोठा आहे माझा, मुलगी आहे. पण कसं होतं, आपल्या घरातली एक लेडीज घरातून बाहेर जाऊन असं काहीतरी काम करायला लागल्या, प्लस पुरस्कार तिला मिळाले, त्यामुळे ते पण प्राऊड फील करायला लागलेत आणि खुश आहे मी पण. <laughs>
मग आता तुम्ही मगाशी म्हणालात की कोरोना काळापासून तुम्ही सामाजिक कार्याला सुरुवात केली, तर कोरोना कोरोना काळ आणि आतापर्यंतचा प्रवास हा कसा होता तुमचा?
हम्म. आत्तापर्यंतचा प्रवास जर तसा म्हणायला गेला तर चढाओढ आहेच ही, यात अपडाऊन्स होते, भरपूर ठिकाणी निगेटिव्हिटी पण समोर आली, खूप प्रॉब्लेम फेस करायला लागले. पण माणसं छान भेटत गेलीत. येणाऱ्या प्रत्येक माणसाकडनं खूप काही काही छान शिकायला मिळालं. भले ज्योती मॅडम असतील, अजून माझ्या उमा पाटील आहेत, अजून खूपशा मैत्रिणी आहेत, सुमन पाटील आहेत, भरपूर आहेत मैत्रिणी. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडनं काही ना काहीतरी शिकायला मिळतंय मला, त्यामुळं त्यातनं घेत घेत पुढे जायचं.
शिकायला मिळतं.
अपडाऊन्स ते काय ठीक आहेत ना, त्यातनंही शिकत जायचं.
अडचणी येत जातात, आपण शिकत जातो.
हो.
आज अडचणींना मात करत तुम्ही इथवर आलात, म्हणूनच आज या व्यासपीठावर तुम्ही बसू शकलात.
हो, शंभर टक्के.
आणि आता महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही प्रयत्न करता किंवा महिलांना कुठेतरी एक स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करता, तर हे सगळं कार्य करत असताना अडचणी येतात किंवा आव्हान आपल्या समोर येतात, तर त्याला तोंड कसं दिलं तुम्ही, काय सांगाल?
हं. हं. बरोबर. तोंड असं दिलं म्हणजे मला फॅमिली सपोर्ट, माझ्या मिस्टरांचा सपोर्ट खूप छान होता. नेहमी अगदी पाठीशी उभं राहिले ते माझ्या प्रत्येक कामात. कुठलीही गोष्ट करताना मी जर थांबत गेले तर मला ते सांगत होते की थांबू नकोस तू, चल पुढं तू कर. त्यासाठी विजू नेहमी सोबत आहे माझ्या. आणि आव्हानं म्हणत गेलं तर हे एकटी मी करणं पॉसिबलच नव्हतं. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा हा माझा जो ग्रुप आहे दोनशे तीस महिलांचा, त्यांचंही काम खूप मोठं आहे माझ्यासाठी. का तर आज त्या माझ्यासोबत आहेत म्हणून मी आज इथंपर्यंत आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय हे पॉसिबल नव्हतं.
म्हणजे तू लढ मी आहे असं म्हणणारी खंबीर साथ तुमच्यासोबत कायम आहे.
आहे, हा आहे आहे.
त्याच्यामध्ये अनेक महिलांवर अत्याचार होतो, अन्याय होतो, त्या सहन करत असतात. मग त्यांना तुम्ही हेल्प करता, मदत करता, तर ते करत असताना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतं? दोन्ही बाजू तुम्ही सांगा.
ओके, प्रत्येक महिलांना मुळात अन्याय सहन करणं चुकीचं आहे. का सहन करायचं? आज जे मी करू शकतोय ते तुम्हीही करू शकताय ना. प्रत्येकाच्यात कॅपेबिलिटी आहे, प्रत्येक जण मी आज जे करते ते करू शकते. अडचणी येतात माझ्या मते, आणि ग्राउंड लेवलला जर शक्यतो काम करायचं झालं तर अडचणी या डेफिनेटली असतात. प्रत्येक लेवलला जायचं. माझ्या मते जर मला अडचण आली एखाद्या काम करताना, सपोज एखाद्या गावात मी गेले, तिथे एखाद्या लेडीजवर अन्याय होतोय, तर डेफिनेटली मी तिथल्या डिव्हिजनला जाणार, डिव्हिजनशी कॉन्टॅक्ट करणार, मोस्टली त्या महिलेशी आधी बोलून घेणार, ती काय म्हणते बघून त्यानंतर मग पुढची प्रोसेस करून घेणार.
मग असं कधी जाणवलं का तुम्हाला की अन्याय होतोय, ती सहन करते, पण तुमच्या ते निदर्शनास येते, पण ते पुढं त्याचं काही होत नाहीये, असं काही जाणवलं का तुम्ही जे कार्य करता त्याच्यामध्ये?
डेफिनेटली जाणवलं. अशा वेळेस मी पुढाकार घेतला होता एका केसमध्ये, ज्या केसमध्ये एक मुलगा आपल्या आईला खूप मारहाण करत होता. इवन मी जाऊन त्याला ताकीद देऊन आले होते, बोलून आले होते, पण त्यानंतर सुद्धा त्यांना काही ऐकलं नव्हतं. त्याची आई म्हणत होती असू दे माझा मुलगा आहे, सोडून दे, लक्ष देऊया नको, असं झालं होतं. लिटरली मी डिव्हिजन पर्यंत गेले होते त्याच्या आईला घेऊन, पण त्याची आई डिव्हिजनच्या दारातनं परत आली की नाही नको, मला माझ्या मुलावर केस नाही करायचं, आणि अजूनही मारतोय तो तिला.
हम्म.
अशा ठिकाणी जर हातबल वाटते मला की ती तिच्या लेकासाठी काय नाही करू शकत, पण ती अजून तिच्या लेकाचा मार खात्या. मग अशा वेळेस जर वाईट पण वाटते मला की या स्टेजला येऊन मी या सिच्युएशनला येऊन तिच्यासाठी नाही काय करू शकत.
काही करू शकत नाही.
हम्म.
तर मग हे कितपत योग्य आहे, काय वाटतं तुम्हाला? सहन करणं कितपत योग्य आहे?
सहन करणं हे मुळातच चुकीचं आहे. का सहन करायचं? सहन करायचंच नाही. ऍटलिस्ट त्याच्यावर आवाज तर तुम्ही उठवू शकताय. भलेही तो मुलगा ठेवून बाजूला ती राहू शकली असती. दारू पितोय मुलगा, काम नाही करत, आई पोचते त्याला, त्याचा आई बघत्या सगळं, पण ठीक होतं ना. माझ्या मते आईनं थोडीशी ऍक्शन घेऊन त्याला कुठेतरी व्यसनमुक्ती केंद्रात वगैरे पाठवून त्याला सुधारगृहात काहीतरी करायला पाहिजे होतं, पण ते अजूनही मार करते. लिटरली दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, मी परत घरात जाऊन त्याला ताकीद देऊन आलोय, पण आहे तसंच आहे, त्यात काही सुधारणा झालेली नाही. अशा ठिकाणी खूप हातबल वाटते की आणि वाईट पण वाटते मी नाही काय करू शकत अशांसाठी.
हम्म. ते परवानगी देतात म्हणून ते करत असतो. त्यांनी जर स्वतःसाठी पाऊल उचललं तर ती परिस्थिती आज नसती.
शंभर टक्के
हम्म. तर आता तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून महिलांना काय संदेश द्याल?
महिलांना संदेश हाच आहे माझा की प्रत आज मी जे करू शकतोय ते प्रत्येक जण प्रत्येक जणी करू शकतात. प्रत्येकाच्यात कॅपेबिलिटी आहे, प्रत्येक महिला ही सक्षम आहे. जर मी करू शकते, आज ती करू शकते तर मी का नाही? आज या मॅडम करू शकते तर मी का नाही? आज या इतकं छान बोलू शकतात तर मी का नाही बोलू शकत? प्रत्येकाच्यात कॅपेबिलिटी आहे, प्रत्येकानं ती ओळखून घ्यायची, त्याची जाणीव करून घ्या. प्रत्येकाच्यात कलागुण आहेत, प्रत्येक कलागुणांना वाव द्या आणि उभारी घ्या.
सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला अनेक अनुभव आला असेल, चांगला वाईट, मग कसा हा प्रवास कसा होता आणि आलेला अनुभव हा कधीही विसरू शकत नाही असा कोणता घडला का तुमच्या आयुष्यात?
हो, घडले होते तसे. ॲक्च्युली एका सेम महिलेचाच प्रॉब्लेम होता. तिच्या घरचे छळ करत होते तिच्यावर आणि बाहेरून पैसे आण म्हणून वगैरे तगादा लावला होता त्यांनी. माधुरी नाव आहे, मी तिचं सरनेम नाही सांगू शकत इथं. आणि अशा सिच्युएशनमध्ये सेम ती रात्रीचं बारा वाजता घरातून मारून बाहेर काढलं होतं. माझ्यापर्यंत पोहोचली ती, सांगितलं मला असं झालंय. मी घरी जाऊन तिच्या घरच्यांना समजावून सांगितलं, लिटरली आज रात्री तिला घरात घ्या तुम्ही, आपण काय असेल ते उद्या बघूया, मिटवूया हे प्रकरण वगैरे. तरी त्यांनी तिला घरात घेतलं. लिटरली एक रात्र ती म्हणजे बाहेर राहिली होती, माझ्याच घरी मी ठेवून घेतलं तिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळेस आम्ही तिच्या घरच्यांना वॉर्निंग देऊन सुद्धा, मी म्हणजे माझे जे सर होते किंवा आमचे माझे भाऊ होते, माझे मिस्टर होते, आम्ही लिटरली घरात जाऊन त्यांच्या घरातल्यांना सांगून आलो होतो की जर हे परत प्रकरण झालं, तिला परत मारहाण झाली तर आम्ही कंप्लेंट वगैरे करतोय की तिला त्रास होतोय म्हणून. आणि ती पण बोलली होती की आधी आपण तयार होऊया कंप्लेंटला वगैरे. आणि लिटरली नंतर ऐन वेळेस ती नाही बोलली मला की आपण नाही कंप्लेंट करत, नको कशाला वगैरे. आणि मी डिव्हिजनच्या दारात जाऊन पोहोचले होते आणि तिनं पुढाकार जर घेतला असता तर ती आज वाचली असती. त्याच केसमध्ये तिचा जीव गेला, आत्महत्या केली तिनं. ते खूप वाईट वाटलं की थोडं तिनं धाडस केलं असतं, थोडा पुढाकार घेतला असता तर ती आज जगात असती. आणि सेम मग तो एक त्रास खूप मोठा होता माझ्यासाठी की मी तिला वाचवू शकलो नाही. हे ही खंत खूप आज आजही माझ्या मनाला लागलेली आहे ती. लिटरली या गोष्टीला पाच वर्ष तरी झाले असेल, पाच सहा वर्ष झाले त्या गोष्टीला. पण मला वाटत नाही मी कधी विसरू शकेन ही गोष्ट. ही खंत खूप मोठी आहे की तिच्यासाठी मला काही नाही करायला मिळालं. पण तीच आज जर ठामपणानं उभारली असती, तिनं पुढाकार घेतला असता, डिव्हिजनपर्यंत गेलो असतो आम्ही, तर तिचं चांगलं झालं असतं. अजून जरासं काहीतरी ती स्वतःच्या पायावर उभी राहिली असती, स्वतः स्वतः बघू शकली असती. पण तिनं धाडस करायला हवं होतं, ते ते तिनं केलं नाही. हीच एक खंत मोठी आहे की मी माझ्या एका मैत्रिणीला वाचवू नाही शकले.
म्हणजे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा गुन्हेगार असतो.
अन्याय सहन करणारा गुन्हेगार
बरेचदा आपण असे उदाहरण बघतो की समाजात अनेक ऑफिसच्या ठिकाणी जिथं कुठं काम करतोय तिथं अन्याय होत असतो. एक इज्जत समाजामध्ये मानाचं स्थान आपलं न ठेवता आपण जिथं राहतो, जिथं आपलं आयुष्य जिथं निघणार आहे किंवा एक नवरा म्हणून त्याची इज्जत आपण बघायला बघतो, पण स्वतःला किती त्रास होतो हे आपण बघत नाही, ते सहन करत जातोय.
निघणार बघतोय आधी. नाही नाही,
म्हणूनच आज अन्याय होत आलाय किंवा महिलांवर होतोय तो आणि ते सहन करतात. यामुळेच समाजामध्ये आपण ऐकत येतोय की हे असं प्रकरण झालं, ह्या सगळ्या गोष्टी यामुळे होतात.
बरोबर. हो,
जर महिला ही स्वतःच्या पायावर उभं राहून अन्यायाला जर तोंड देत असेल तर ती पुढे जाऊ शकते. आज तुमचा संघर्षमय प्रवास आणि एक सामाजिक कार्य, महिला सक्षमीकरण किती महत्वाचं आहे हे या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.